पवार साहेब, नरेंद्र मोदी साहेबांच्या इच्छेनुसार संविधानिक पदावर असताना निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सहा महिन्याचं प्रशिक्षण दिल्यानंतर तुम्हाला त्याच आत्ता पदावर परमानंट करू असं एकनाथ साहेब, एकनाथ शिंदे साहेब बोलले होते. असं माझ्याकडे व्हिडिओ आहे, देवेंद्र फडणवीस साहेबांचा व्हिडिओ आहे. तसेच चार पॉईंट पाच जी आर नुसार आम्हाला नोकरी मिळू शकते. सहा महिन्याचा प्रशिक्षण झाल्यानंतर त्यांनी पुढच्या वेळेस पाच महिने वाढवले, त्यावेळेस आमच्याकडनं लिहून घेतलं, म्हणजे फसवणूक केली, तुम्हाला देणार नाही नोकरी, तुम्ही मागू शकणार नाही, म्हणजे हे फसवणूक सरकार आहे. आणि मी चौदा दिवसापासून अन्नत्याग उपोषण करत होतो. धुळे जिल्ह्याच्या अधिकारी आयुक्त साहेब, तहसील साहेब किंवा नाशिक विभागीय आयुक्त साहेब, राज्याचे उपायुक्त साहेब यांनी माझी फक्त दखल घेतली आणि एक तारखेला माझं मेडिकल तपासणीनुसार मला पोलीस निरीक्षक साहेबांचं पत्र आलं की डॉक्टरांनी सांगितलं की उपोषण करू शकत नाही, माझी तब्येत खालावली. एवढं असताना सुद्धा मला चुकीचं उत्तर दिलं की तुम्हाला आम्ही रोजगार देऊ शकत नाही. मला झटका आला असता मी गेलो असतो, परंतु बाबासाहेबांची ताकद, संविधानाची ताकद मला माहिती होती. बाबासाहेबांचे वारस प्रकाश आंबेडकर साहेबांची ताकद मला माहिती आहे आणि या संविधानावर विश्वास ठेवून माझे मित्र, माझे मोठे भाऊ अरविंद निकम साहेबांना मी संपर्क केला. तसेच बापूसाहेब वाघ उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्ष यांच्याशी माझं बोलणं झालं आणि माझे दुसरे मित्र चंद्रकांत मध्ये साहेब, वाघ साहेब, तसेच आकाश बागुलकर सर या जिल्ह्याचे सर्व पदाधिकारी वंचित बहुजन आघाडी यांच्याशी मी समाधानात चर्चा चर्चा केली. तसेच बाळासाहेबांसोबत माझं बोलणं अरविंद निकम साहेबांनी करून दिलं. बाळासाहेबांनी सांगितलं की अभिलाल काळजी करू नको, तुला कोणतरी न्याय मिळेल आणि जोपर्यंत एक लाख चौतीस हजार तरुणांना रोजगार मिळत नाही तोपर्यंत अभिलाल सुद्धा शांत बसणार नाही आणि बाळासाहेब मला साथ देतील असा मला विश्वास आहे. आणि याच्या पहिले सर्व प्रशिक्षणार्थ्यांशी मी ऑनलाईन मिटिंग घेतली. गुरुजन चॅनलचे जे महेश सर त्यांनी संपूर्ण महाराष्ट्राला आपल्या उपोषणासंदर्भात विनंती केली की सर्वांनी मला विनंती केली की तुम्ही उपोषण थांबवा, पण मी कोणाच्या हातून थांबवा हा मोठा प्रश्न होता. तर मला एक विश्वास होता की बाळासाहेब जे बाबासाहेबांचे वारस आहेत त्यांच्याच हातून मी उपोषण थांबवावं आणि त्यांचे प्रतिनिधी म्हणून माझे मोठे भाऊ अरविंद निकम साहेब जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत आणि त्यांच्या हातून बापूसाहेब वाघ यांच्या हातून मी उपोषण थांबवू असा मी निश्चय केला आणि संपूर्ण राज्यातील तरुणांना न्याय मिळेल तोपर्यंत मी लढा देऊ असं त्यांनी सुद्धा मला आश्वासन दिलं. या आश्वासनाचा विचार करून शंभर
नाही, ते माईक बंदच राहू द्या, माईक बंद राहू द्या आपल्याला.
या आश्वासनाचा विचार करून शंभर टक्के मला विश्वास साहेब, बाळासाहेब प्रकाश आंबेडकर साहेब माझ्या सोबत आहे, संविधान माझ्या सोबत आहे. ह्या लढ्यात शंभर टक्के आपण यशस्वी होऊ. आणि आज सोळा दिवस पूर्ण झाले, सतरा दिवसाची सुरुवात होणार. आणि अरविंद साहेबांनी परंतु साहेबांनी बोलणं केलं, पोलीस निरीक्षक पाटील साहेबांशी बोलणे केलं, संविधानाच्या प्रश्नाशी बोलणे करून अरविंद साहेब गोष्टी बोलून आपण त्यांची मुलाखत घेतला, पाटील साहेबांनी पुढाकार घेतला. म्हणून माझ्या धर्मपत्नी तरुणा राजीव माझा मुलगा आणि बायको त्याचा सगळ्यांचा विचार करून, गावाचा विचार करून मी सर्व थांबवतो. एवढं सांगतो. जय हिंद, जय भारत, जय संविधान. भारत माता की, भारत माता की. सर्व सर्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, श्रद्धेय बाळासाहेब प्रकाश आंबेडकरांचा, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचा सर्व.
आणा किती ग्लास
चांगला
ग्लास अजून एक घ्या छोटी ग्लास.
अतिशय चांगला निर्णय अभिलाल दादा देवरे यांनी घेतलेला आहे. वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा अध्यक्ष <clears throat> Arvind Nikam sir यांच्या हातून आणि त्यांच्या विभागाचे उपाध्यक्ष वाघ सर यांच्या उपस्थितीमध्ये आणि वंचित बहुजन आघाडीचे काही पदाधिकारी त्या ठिकाणी उपस्थित आहेत. त्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी अभिलाल दादा देवरे उपोषण सोडत आहेत.
बाजूला.
ही चांगली बाब आहे. त्यांच्या प्रकृतीवर.